महाराष्ट्रात पंढरपूरची एक वेगळीच ओळख आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी वर्षभरात कोट्यवधी भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. आषाढी, कार्तिकी, माघ आणि चैत्र या वाऱ्यांमध्ये भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. घरातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी विठ्ठल नामाचा गजर करत भाविक पंढरपूरला येतात. यामध्ये रेल्वे, बस व खाजगी वाहनेही मोठ्या प्रमाणात असतात. यात्रा कालामध्ये तर भाविकांची मांदियाळीच असते. वारीमध्ये वृद्धांपासून ते लहान मुलांचीही संख्या मोठ्या प्रमाणात असते. वारीत पोलीस प्रशासनावरही मोठा ताण राहतो. असंच एक जोडपं दर्शनासाठी आपल्या लहान मुलांना घेऊन नामदेव पायरीजवळ पोहोचतात. गर्दीत त्यांचा लहान मुलगा हरवतो. त्या गर्दीत मुलाला शोधण्यासाठी वडील आणि त्याचे काका, आजी यांची धावपळ सुरू होते. जिकडे पाहावं तिकडे गर्दीच गर्दी. त्या गर्दीत श्वासही गुदमरत असतो. पण अशामध्ये लहान मुलाला शोधणं खूप कठीण जातं. मुंगीसारखी माणसं गर्दी करून विठुरायाच्या मंदिरासभोवताली प्रदक्षिणा घालत असतात. सर्वत्र शोधाशोध केल्यानंतर मुलगा मिळेना झाला. आता मात्र आईचा ओरडण्याचा आवाज सर्वत्र ऐकू येत होता. यावेळी प्रेस फोटोग्राफरने त्यांना एक सूचना केली. जवळच पोलीस आहेत, त्यांच्याकडे माईक आहे आणि पोलीस प्रशासनाचा ग्रुपही ॲक्टिव्ह आहे. त्यावरती ते मेसेज टाकतील. मग त्या जोडप्यांनी पोलीस चौकीकडे धाव घेतली आणि सर्व हकीकत सांगितली. तोपर्यंत आईचं ओरडणं काही थांबत नव्हतं. रडत रडत ती म्हणत होती, किती दिवसांनी एकच मुलगा झाला नवसाचा, माझा मुलगा कुठे हरवला. व्याकुळ झालेली आई आणखीनच भावूक झाली. त्यानंतर पोलीस प्रशासनाने आपल्या यंत्रणाद्वारे सर्वत्र मेसेज दिला. तर काही कॉलेजचे विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून काम करीत असतात, त्यांनाही सर्वांना सूचना मिळाली. त्यानंतर खरं सुरू झाली शोधाशोध. माईकवरूनही सूचना दिल्या होत्या. शोध मोहीम सुरू असताना पोलीस प्रशासनाच्या मोबाईलवरती एक फोटो पडतो. सदर मुलगा हरवला आहे. त्याला नाव सांगता येत नाही. अंगात लाल कपडे घातलेले आहेत, अशी खूण पटली. काही वेळाने एक होमगार्डची नजर त्या मुलावर पडली. तो मुलगा रडत होता. होमगार्डला बघता क्षणी लक्षात आलं की हा तोच मुलगा असावा. त्यानंतर काही वेळातच होमगार्ड त्या मुलाला घेऊन मंदिराजवळ आला आणि त्याला. आई आणि मुलाचं जे अतूट नातं असतं.
ते पाहायला मिळालं. आई त्या लेकराच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागली. तिने मुलाला गालाला पापे घेऊन हृदयाशी कवटाळलं आणि त्या माऊलीने डोळ्यातील आनंदाश्रूला वाट मोकळी करून दिली. नवसाचं पोर, एकुलतं एक आणि तो हरवल्याने सर्वत्र झालेले भावनिक वातावरण लगेच बदलून गेलं. एकच आनंद सर्वत्र पाहायला मिळाला.